तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत बघा 10 आणि आंघोळी ती माझी आत्ताशीच झाली. आणि आत्या इकडे काढते सूर्य. सूर्यच ना? आणि आज सूर्य काढून वौसायचं असतं बघा. आज रविवार दुसरा. पिवड्या, गुड मॉर्निंग. ती काय डिझाईन काढली का?
चंद्र चंद्राचा आकार कसा असतो? अर्धा चंद्र असतो. असं झालं का?
तर बघा ताटात घेतले पान आंब्याची.
माग तू माग सर, सर मागं.
माग सर. आमच्या आत्यांनी बघा इकडे सूर्य काढलाय आता.
सोड.
हे असं करतात का प्रेमला कृष्ण? पिवळी मला हळदी कुंकू लावते इथं. ईशा लागले लागले, भारी लागले. ती लावले ही ही आता ही ही हळद लावायची हळद. व्हेरी गुड. थांब. लागले लागले पिवळे. आजीला म्हणा लावलं मम्मीला. सांग सांग. तर आत्यांचं झालंय बघा सूर्य काढून. इकडं आता पान सुपारीचा पानं नाही तर म्हणून आंब्याची पानं घेतली. गुळाचा आणि नारळ. हे गप ना पिवळे. आणि काय?
वस्त्रमाळ.
वस्त्रमाळ.
तो डबडं कसं केलं बघ.
ए पिहू का ग? पिहू ना पिवड्या त्या ठेवून नीट लावून ते कोण भाजन. तर आमचं सूर्य काढून ती झाला आणि पूजा पण झाली करून. तर आता आम्ही चालले आतमध्ये, आता चहा पाणी करतो आणि स्वयंपाकाला लागते आता.
आणि पिहूचा बड्डे झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवला होता. श्वेताताई गावाकडे चालले होते त्यांच्या ती, तर मी ती ब्लॉग आणखीन टाकलं नाही. तर आता मी ह्याच्या पुढंच लावते. तर बघा सानू कसली भारी बोलते आणि पूर्ण नाव पण तिने सांगितलंय तिचं. तर बघा पिहूचा बड्डे इथे झाला काल, एकदम चांगला आहे ती. आणि रात्रीचा लय वेळा मी एकत्र घालवला. आणि आत्ता बघा आत्ता श्वेताताई आणि दादा निघाले त्यांच्या त्यांच्या घरी. तर त्यांना राहावं म्हणजे जेवण इथे झालं आणि शूटिंग पण चालू आहे. तर मी त्यांची साडी घातली, म्हणलं आता मी कशी देऊ, त्या म्हणल्या राहू द्या तुमच्याकडे, परत आल्यावर द्या, नाही तर मीच येते. तर आता कधी येते काय माहिती. हो कधी येता श्वेताताई?
आता होय येतो लवकरच.
आता येणार आहे लवकरच, ऍडमिशन घ्यायचं आहे VP कॉलेजला.
राहावा म्हणते तुम्ही राहील.
हम्म.
आता शिकतो की थोडस जरा, दोन लेकरं झाली ती आताशी.
शिकतात का? शिकतात ते.
शिक्षण पूर्ण करून तिसऱ्याचा विचार करू आता.
तोपर्यंत ते पण मोठे होत.
तसं कसं विचार करू श्वेताताई? कोणाचं यायचं, त्यांचं का तुमचं का त्यांचं? होय, श्वेताताई. भारी की.
तिसऱ्याचा होय, तिसऱ्याचा त्यांना आहे पण आपल्याला नाही.
तेच की.
त्यांना घेत नाहीत, मग आम्ही तिसऱ्याला घेऊ.
शानू, बघा सानू लय भारी बोलते. सानू जाता जाता बोल की.
पैसे दे,
पैसे देऊ आहे. ए तिला पैसे दी. दोघी खावा बर का, दोघी याला पण द्यायचं खायला.
पैसे दे की. नाही बोल का बाय कर म्हणा, आम्ही चाललो म्हणा शिरपूरला.
चालली ऐ शानू माही पैची वय. तू चालली, तू चालली घरी? सांगा की हिला बोलायला.
ए सानू बोल ग. माझं नाव सानवी दत्तात्रय बोडरे, राहणार श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा काढते हा जिल्हा.
हा नाही लय भारी बोलती बघा पोरगी. तर चला आता जाते ती, तर फोटो काढते मी पहिला यांच्या सोबत. तर फोटो ती काढले बघा. आता आता निघालेत ह्या. श्वेताताई गेल्या फोन करा बर का, कुठे गेल्या श्वेताताई?
हा.
तुम्ही बारकी पोरगी बोलताना ऐकलंय का ताई?
हा,
ती
मगाशी बोलत होती की जेवण करताना.
बोलत होती किती राधा इतकं कौतिक करत होती ना काल आल्यापासून तिचं.
बोलत होती.
काकी केवढीशी आहे का ती?
2च वर्षाची, 2च वर्षाची नाव ताई, तरी लय एवढं बोलते, लय भारी बोलते, स्पष्ट बोलते.
हा म्हणली दुर्गाला येत नाही, पिहूला पण आपलं एवढं येत नाही, दुर्गाला येत नाही, दुर्गाच ना.
त्याची जीभ लय वळतीय. काय
पिऊला येते की आजी आपा मम्मी पप्पा असं बोलल्यावर घेते की. तू जाते का शाळेला? हा जात जा, खाऊ खायचं बर का. मम्मीकडे दे, मम्मीकडे दे पैसे. अ घ्यावं श्वेता ताई तिच्याकडनं पाडन ती. मम्मीकडे दी दी मग खाऊ देते ती, मी सांगते खाऊ द्यायला. हा तो का तिने टाकलंय त्याच्यात हवा.
ती म्हण.
बाय जाते तू
हा.
परत येते वाय.
तिला म्हणलं तुला नाही, तुला नाही, तुला नाही, लगेच झोपली.
<laughs> तर श्वेता ताई ती गेले बघा आता आणि आमचं राहिलेलं शूटिंग घेतोय आता अर्धवट, तर मी ती पण दाखवते थोडंसं आता. सुट्टी इथंच आहे. तर चला आता भाऊजी सांगते ते ऐकते आणि ध्यान देऊन करते पुढं शूटिंग.
होय काय?
चला इथं बघा त्या दिवशीच्या वड्या केलेल्या आता ताईंना आणि भाऊंना द्यायच्या शूटिंग लावायच्या आधी खायला.
सासूबाई त्याच्यावरती मी माफी मागतो आणि त्यांना पण वरून सासूबाईला पण वरून
भाऊजी सांगतात इथं.
धरा ताई.
तुला म्हणलं ना, पातीला बरं आहे भाऊ.
खावाला पण नाव ठेवताय होय हो.
6 महिने झाले ह्यांनी केल्यावर कोणच खाय नाही. आता हे शेवट टाकून द्यायला चालली होती, पण तिला वाटलं की जाता जाता खपलं तर
भाऊ या इकडं.
हो भाऊजी तुम्हाला पण चव लागली हो हो नाव ठेवताय.
खपलं. अवघड चव गावली म्हणून त्या म्हणलं आण म्हणलं, मग तिने कोणतरी एवढं मागं म्हणलं जाऊ म्हणलं.
ओ ताई कसं झालंय व?
अरे ही दोघी म्हणजे अशी जात आहे, ही लपू लपू पडद्यात ठेव ठेव पडद्यात मांड्यात खाणार आहे.
बाय कशी चेष्टा लावले
मी असलं भारी भारी काढीन का एका दिवस?
ताईंसाठी ठेवलंय बघ.
खाणारे असेल तर एवढं मोठं आणून दिलं असतं का रे?
हा, येडे कोणच खाय नाही. गेल्या 3 महिने मला म्हणली होती म्हणजे खायचं उचल म्हणलं.
धरा भाऊ. हा, नाव ठेवा आमचं भाऊ चांगलं म्हणतात.
भाऊ.
बघा.
हो,
ते पण चांगलंच आहे.
दाजी कसं चांगलंय बरं ते जाऊ दे.
आता काय झालं काय?
मला काय झालं माहितीये?
काय झालं काय?
ते हसू आवडलं हसू.
काय झालं? मला वाटतं चक्कर बिक्कर आले काय काय.
दाजीचं हसू आलं.
द्यायची का वाडी आणखीन खायला?
हातपाय थरकाप असतात हसताना.
आहे.
सासूबाईला पण चव गवली बघा.
ह्याचं नाव काय माहितीये का? ह्याला कौतिक म्हणते.
बरं चला.
कौतिक आहे.
चांगलं झालंय का आई?
मला हे आणायला, मासा आणायला.
मला चिडवत्यात.
कौतिक आहे.
हो, त्याला स्वयंपाक करायचा आहे, झोपलाय
प्रियंकाने एक दिवशी खीर केली, तिचं तिने केली, तिला वाटते
मस्त झालं.
झालंय चांगलं. त्या दिवशीच व्हिडिओ का तुम्ही स्वीटीला घेऊन आलता का त्या दिवशी बनवले.
कौतिक ह्याला फक्त गोळा अजून ताजं बिजं अजून केलं. म्हणलं कुणी भात केला रे?
रात सर फॅन खाली ठेवले.
ही काय केलं?
तर बघा शूटिंगच्या वेळेस काय व्हिडिओ इथे काय घेतला नाही बघा. आणि 9 वाजता शूटिंग संपलं बघा. भांड्याची जाळी एक घासली आणि मी स्वीटी गेलतो बाहेर. बाहेर गेल्यावर पण व्हिडिओ घेतला नाही. आता 10 वाजलेत बघा. आणि स्वीटीचा ड्रेस करायचा होता फिटिंग आणि ब्लाऊज पण करायचं होतं, तिकडे गेलो. आणि राधाला मस्तपैकी राधाला आणि पिहूला घेऊन आले. आणि 2 दोन टिकल्याची पाकिट आणली बघा, मला टिकल्याच नव्हतं लावायला ती. आणि राधाचा पण रिॲक्शन बघा आता बांगड्यांवरचं, आणि बांगड्या लय भारी आहेत बघा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी राधूला.
तरी मोठं होत असतं, तिचा हात येऊन दुसरा.
तरी सगळ्यात बारीक आणली आहो.
नाही तर अजून थोडी बारीक पाहिजे होती.
तुला नाही आणल्या, तू नाही.